हे अण्णा काय म्हणतो बघ.
सूचना पाळत नाही पाहिजे, याला सांगले. सूचना नाही पाळत.
हा, अण्णाला जायचं, अण्णाला.
दादा, धडधड सुरू असेल आता, थोडं तरी श्वास वाढला असेल, पण काय टेन्शन नाही, एकदम मस्त. ही मंडळी जी आहेत एकदम सेफ मध्ये तुम्हाला सोडणार आहेत. आलेत का? आणि आता सत्यशील दादा सुद्धा आलेले आहेत.
मला तर पहिले लावून द्या.
दादा या खाली.
चालते, मी शूट करतो.
तो पण पाहिजे.
मी समजा आलो नाही परत ऐका तर हे उत्तराधिकारी माझे. कोणी फॉर्म भरायचा नाही, यांना दिलाय सर्व अधिकार.
हा, आता विजय घोषित 2 नंबर वाले. पण हो दादा, आपले पहिले 4 पिढीचे आमदार देवराम शेठ येतात का? देवराम शेठ खरं आहे ना?
त्याला ते करू.
काळीच मोठं आहे दादा.
दादा तुम्ही टाईट फिट झालेत, पण इकडे श्वास वाढलाय बघा. हे तुमच्याकडे पाहत आहेत नजर लावून. हा, पण त्यांच्यापेक्षा श्वास यांचा वाढलाय, हे दिसतंय चेहऱ्यावर त्यांच्या. हो हा ना, हा हा ना, त्यांच्याऐवजी दादा जातील, सत्यशील दादा जातील. हो त्यांना करा तयार. हो दादा या खाली.
पाणी
पाणी आहे का?
शूज काढू का नाही तर?
नाही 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 नाही, राहू द्या, काही नाही होत, राहू द्या. फक्त पडले नाही पाहिजे एवढंच.
पडले तरी घेता येत नाही. घाटात येतो
हातात येईल ना तो. नाही, झेंड्यामुळे वेळ झाला आता, एकदम व्यवस्थित झेंड्याबरोबर. दादा मध्ये गेला तो गळ्यातला झेंडा हातात घ्या बरं का.
ऐका ना,
तुम्ही जाताय का अध्यक्ष?
काढले त्यांनी. हा, काढले.
फ्लॅग ठेवून द्या.
नाही, छान लावलं, सपोर्ट होता.
दीपक सर झाला तो ट्विस्ट कसं जाऊ द्या एकदा. कोणता झेंड्याचा ना? थोडं थोडं पकडून मागं जा.
किस काय?
जावा सावकाश सावकाश.
जय अध्यक्ष, तुमचा हेल्मेट द्या.
तो हा जावा, खाली पकडा आता. हळूहळू जावा मागं. हा, तिथं खाली पकडायचं. हा, तुमचा खालचा हात आहे ना, तिथंच पकडायचं लटकल्यावरती. जावा थोडं थोडं.
लोड द्या, लोड द्या बाबा.
लोड द्या. पायावरती बसा दादा, पायावरती बसा, पायावरती. हा,
डोकं
डोकं खाली घ्या.
खाली घ्या.
थांबा थांबा, हेल्मेट. हा, ओके ओके, सटका. हा, ओके ओके, सोडा पाय, सोडा खाली.
पाय सोडा, इकडे पहा एकदा.
हा, बरोबर, इकडे बघा. हात करा, हात हात.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. भवानी, जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी.
इकडे बघा, इकडं. हात सोडा, इकडे बघा.
नाही, फिरकले नाही, तिकडे फिरले. खालचा कॅमेरा पण घेईल, काय प्रॉब्लेम. गेलं गेलं गेलं. ते झोपले पार.
झेंड्याला सॅल्यूट केलं.
त्यांनी ते हे केलं.